अ, नमस्कार मित्रांनो, के गेल्या काही दिवसामध्ये मराठवाड्यामध्ये सगळ्यात मोठा अतिवृष्टी, ज्याला आपण ढग फुटला असंही म्हणलं जातं, कारण या धाराशिव जिल्ह्यामध्ये ना भूतो ना भविष्यतो असा पाऊस पडला आणि त्या पावसामध्ये या देशाचा, या जगाचा पोशिंदा ज्याला मानला जातो तो म्हणजे माझा शेतकरी. माझ्या शेतकऱ्यांचा अतोनात हाल झालेला आहे. काही जणांचे शेतीतला माती वाहून गेले तर काही शेतकऱ्यांनी खूप अडचणीमध्ये आलेत, काही शेतकऱ्याचे जनावरे देखील दगावलेत. बंधूंनो, या देशाला ज्या ज्या वेळेस हा देश संकटात होता, ज्या ज्या वेळेस या देशाला अन्नधान्याची कमी पडली, त्या त्या वेळेस माझा शेतकरी हा काळ्या मातीतून सोनं पिकवण्याचं काम केला आणि त्या पिकलेल्या सोन्याचा साध्या दरामध्ये या देशाच्या नागरिकांना अन्नधान्य पुरवायचा. पण आज आमच्या या शेतकऱ्यावरती इतकं भयानक आणि बिकट अवस्था आली की हा शेतकरी कुणासमोर आपला प्रश्न मांडायचा आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाला कोण उत्तर देणार, म्हणून अनेक मंत्री हा आपल्या पळवाट काढतायत. माझ्या शेतकऱ्यांना न्याय भेटेल का नाही? ज्या शेतकऱ्यांनी काळ्या आई काळ्या मातीतून सोनं पिकवतो तो शेतकऱ्यावरती असा आज भयानक परिस्थिती निर्माण झाली की शेतकऱ्यांचे, ज्या शेतकऱ्याला वाटलं होतं या वर्षीचा, या हंगामाचा पूर्ण शेती भावाला चांगला माल माल मिळेल आणि शेती पिकेल या भरवशावरती शेतकरी आनंदी झाला होता. शेतकरी आनंदी झाला होता आणि शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती एक आनंदाचं स्मित हास्य होतं. पण तीन चार दिवसामागे खूप मोठं ढग फुटी झाला आणि त्यामध्ये ज्या माझ्या मायबाप शेतकऱ्यांनी ज्या पिकाला सोनं समजलं होतं, ज्या पिकातून शेतकऱ्यांचा अडचण दूर होणार होतं, ज्या पिकातून त्या शेतकऱ्यांचा मुलाचं शिक्षण पूर्ण होणार होतं, त्या शेतकऱ्यांचं की आपल्या आलेल्या शेताच्या शेताच्या मालाला चांगला भाव मिळेल आणि आपला भाव या ठिकाणी चांगला माल विकून आपण देखील या दारिद्र्य रेषेच्या खालून बाहेर येईल असा स्वप्न पाहणारा माझा शेतकरी आज अतिशय दुःखात आहे, आज अतिशय अडचणीत आहेत. मला वाटतं त्या देवाला देखील दया आली नाही. जो शेतकरी कष्ट करून या शेतीचे या काळ्या मातीतून सोनं पिकवलं तो सोनं पाहता क्षणी चार चार पाच दिवसामध्ये नाहीस झालं. आता शेतकऱ्यांनी व्यथा मांडायच्या कोणाला?
ज्या शेतकऱ्यांचा व्यथा मांडण्यासाठी मी सहज आज एक दोघाला फोन केला, मी माझ्या डिस्ट्रिक्ट कलेक्टरला फोन केला आणि शेतकऱ्यांचा व्यथा सांगावा, शेतकऱ्यांचा अडचण सांगावा, शेतकऱ्याला या पावसाच्या पुरातून कसं बाहेर काढता येईल यासाठी देखील मी प्रयत्न केला. पण डिस्ट्रिक्ट साहेबांचा जो कलेक्टर आहे त्यांचा देखील या ठिकाणी फोन अनरिचेबल लागला. म्हणून मी मी माझ्या तहसीलदार तालुक्यांना फोन केला, त्यांचा देखील मोबाईल बंद होता. त्यानंतर या महाराष्ट्राच्या सीएम जो मंत्रालयामध्ये मी फोन केला होता त्यांनाही या शेतकऱ्यांचा व्यथा सांगावा, या व्यथेतून माझ्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना या पाण्याच्या विळखापासून बाहेर येता येईल, त्यांचं जीवन सुखी कर सुखी कसं करता येईल, म्हणून मी सीएम साहेबांच्या मंत्रालयाच्या ऑफिसला देखील फोन केला. तर त्या अधिकारी म्हणाले की तुम्ही आम्हा पत्राद्वारे कळवा. मग मी डिप्टी सीएमच्या ऑफिसला फोन केला, त्यांनी देखील म्हणाले की तुम्ही जे का तुमचे कारण असतील ते आम्हाला पत्राद्वारे कळवा. ज्यावेळेस शेतकरी अडचणीत असतो, या जगाला पोसतो, या जगाला खुश करतो, या जगाच्या प्रत्येक माणसाला अन्न पुरवण्याचा काम करतो, त्यावेळेस माझा शेतकरी म्हणत नाही की बाबांनो जर आमची माल विकायचा असेल तर आम्हाला पत्राद्वारे लिहून द्या, मग आम्हाला एका स्टॅम्प पेपरवरती लिहून द्या. हा शेतकरी कधीच म्हणत नाही मित्रांनो. आज शेतकऱ्यांचा हाल आपण बघतोय, जनावरे दगावलेत, खाण्यासाठी अन्न नाहीये, पिण्यासाठी चांगले पाणी नाहीये. सरकारला विनंती करतोय, पण कुठलाच लोकप्रतिनिधी तिथं जाऊन त्या शेतकऱ्यांना म्हणत नाही, अरे चाल रे गाड्या चाल, तुला भीती कशाची, तुला परवा कुणाची. आज माझ्या शेतकऱ्याला जास्त पैशाची गरज नाहीये, माझ्या शेतकऱ्याला फक्त सहानुभूती पाहिजे. घाबरू नको, आम्ही तुझ्या पाठीमागे पाठीमागे ठाम आणि खंबीर आहोत. या वर्षीचा अतिवृष्टी झाली मान्य आहे, ढगफुटी झाली मान्य आहे, पण घाबरू नको, कारण पुढच्या वेळेस आपण याच ताकदीने याच विचारानं येणारा जो पुढचा काळ आहे चांगलं पीक घेऊ शकतो, हे आज शेतकऱ्यांना म्हणण्याची गरज आहे. शेतकऱ्याच्या व्यथा कोण मांडणार? कारण आज प्रत्येक जण जातीमध्ये जातीवादीमध्ये फसवलोत. आज प्रत्येकांना जात प्रिय आहे, आज प्रत्येकांना आपापल्या जातीबद्दल प्रेम वाढत चाललं, पण माझ्या या शेतकऱ्याबद्दल कधी प्रेम वाढणार, कधी या शेतकऱ्याचा तुम्हाला महत्व कळणार? अहो जो माल या शेतीत शेतकरी कष्ट काबाड करून पिकवतो ना, रात्रीचे दिवस दिवसाचे रात्र करून या समाजाला पोसण्याचं काम माझा शेतकरी करतोय, मग तो शेतकऱ्याला चांगला दिवस कधी येणार?
कधी माझा शेतकरी शेतकरी या दारिद्र्य रेषातून मुक्त होईल? त्याला म्हणतो हा भारत देश देश सोन्या का चिडिया आहे. हो दे, हा भारत देश सोन्याच्या चिडिया आहेच. मला तो देखील प्रसंग आठवतो ज्यावेळेस या देशाला अन्नधान्याची गरज होती. अमेरिकाने आपल्याला सांगितलं की या भारत देशासाठी गहू देणार नाही. त्यावेळेस पंतप्रधान लाल बहादूर शास्त्रींनी सांगितलं होतं, जय जवान जय किसानचा नारा दिला. जय जवान म्हणजे देशावरती देशावरती देशाच्या सीमावरती कार्य करणारा माझा जवान, आणि जय किसान म्हणजे या भारत अडचणी अडचणीत असताना या देशाचे किसानांनी या भारत देशाला बाहेर काढू शकतो. म्हणून म्हणून त्यावेळेस लाल बहादूर शास्त्रींनी जय जवान जय किसान हा नारा दिला होता. आणि आज खऱ्या अर्थानं प्रत्येक राज्यामध्ये किसान अडचणीमध्ये आहे. त्या किसानाला या पावसाच्या विळखातून, या पुराच्या परिस्थितीतून कोण बाहेर काढू शकतो? अनेक प्रश्न या समाजासमोर आहेतच. हा समाज कुठल्या व्यवस्थामध्ये जगतो मला माहिती नाहीये, पण या प्रशासनाकडे या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी देखील पुरेसं साधन नाहीये. म्हणून माझ्या शेतकरी बांधवांना विनंती आहे, आज मी दिवसभर न्यूज बघत होतो, काही शेतकऱ्यांनी म्हशी दगावले म्हणून काही शेतकऱ्यांनी जीवन संपवलं. बाबांनो, हा पाऊस आहे, काही काळ राहणार आहे आणि हा पाऊस निघून पण जाणार आहे. आपले काही नुकसान झाले असतील, आपल्या शेतातून माती वाहून गेले असतील, पिकं नुकसान झाले असतील, पण टोकाचं पाऊल कोणी उचलू नका. कारण पाऊस येतो, पाऊस जातो, थोडी माती देखील जात असेल, पुन्हा आपण संघर्ष करू, त्या मातीमध्ये सोनं पिकवायची आपण ताकद ठेवू. हार मानू नका, धीर धरा आणि इथून पण आपण आपलं मार्ग निश्चित काढू. स्वयं ठेवा, कुठल्याही पुढाऱ्याजवळ जाऊन डोळ्यातला अश्रू काढू नका, कारण त्यांनी दिलेला आपल्याला तटपुंजी पैशामुळं आपलं जीवन सुधारू शकत नाही. कारण हा जगामध्ये, या देशामध्ये एकमेव असा शेतकरी आहे ज्याची व्यथा मांडण्यासाठी या प्रशासना देखील या प्रशासनाजवळ टाइम नाहीये. म्हणून माझ्या शेतकरी बांधवांना विनंती आहे, स्वयं ठेवा, धीर ठेवा, हेही दिवस निघून जातील आणि पुन्हा बळीराजा त्याच ताकदीनं, त्याच क्षमतेनं पुन्हा आपल्याला मैदानात उतरायची आहे. आणि ज्या का ज्या काळ्या मातीतून आपल्याला परत एकदा एक सुंदर असं सोनं या ठिकाणी आपल्या पिक आपल्याला पिकवायचे आहे. एवढं सांगतो बंधूनो, काळ हा संघर्ष, काळ हा वाईट असला तरी शेतकऱ्याला वारसा हा संघर्षाचा आहे. ज्या ज्या वेळेस वाईट वेळ झाली, वाईट वेळ आली, शेतकरी त्या वाईट वेळेला भीक घालत नाही. त्या वाईट वेळेवरती पाय ठेवून परत एकदा काळ्या मातीमध्ये सोनं पिकवण्याची तयारी फक्त आणि फक्त माझ्या शेतकरी बांधवामध्ये आहे. म्हणून बंधूनो, माझ्या शेतकऱ्यांनो, धीर धरा, संयम सोडू नका. कुणाचे पिकं दगावले असतील, कुणाचे जनावरे दगावले असतील, पण येणाऱ्या काळामध्ये आपल्याला संयम ठेवायचा आहे. आणि ज्यांना देखील कुणाला मदतीची हात असेल तर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक सरपंचांना आपलं म्हणणं सांगा आणि तिथून जो काही आपला अडचण आहे आपल्या अडचणी या शासनाच्या दरबारी मांडा. आणि या सर्वाच्या माध्यमातून माझ्या पसलेल्या या शेतकऱ्यांना आव्हान आहे, तुम्ही हरू नका. उगवत्या सूर्यासंगे जो शिवारात जातो, मातीच्या प्रेमाला घामाचा हार घालतो, तो म्हणजे फक्त माझा शेतकरी. वादळ असो, ऊन असो, पावरा असो, या निसर्गासंगट खेळतो, माझ्या आईच्या लेकासाठी सोन्यासारखं धान्य पिकवतो, तो म्हणजे माझा शेतकरी. तो शेतकरी म्हणजे या देशाचा, या जगाचा पोशिंदा. म्हणून बंधूनो, धीर धरा, संयम ठेवा. हेही दिवस जातील आणि या दिवस गेल्यानंतर पुन्हा एकदा आपण जोमाने परत एकदा शेतीकडे वळूया आणि हा पुन्हा एकदा या देशाला, या जगाला आपण सांगूया, कितीही अडचणी आले तरी शेतकरी हा रडणारा नाही, शेतकरी हा लढणारा आहे. हे पुन्हा एकदा आपल्याला दाखवायचे आहे बंधूनो. आणि एकमेकाला मदत करा, एकमेकाला सहकार्य करा. कुणाची अडचण आली तर ते अडचण दूर करण्यासाठी जरूर तुम्ही प्रयत्न करा. धन्यवाद. जय हिंद, जय जवान, जय किसान.